बदलापूर घटनेच्या निषेधार्थ जिल्हा महिला काँग्रेसचा जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा. काँग्रेस पक्षाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा यांच्या आदेशावरून व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा संध्या सव्वालाखे यांच्या मार्गदर्शनानुसार आज परभणी जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. बदलापूर येथे अत्यंत निंदनीय, मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडली आहे. तीन ते चार वर्ष वयोगटाच्या चिमुकलीवर त्या शाळेत कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याने अत्याचार केला आहे. तसेच कलकत्ता येथील डॉक्टर महिलेची अत्याचार करून हत्या करण्यात आली. तसेच कोल्हापूर येथील घटनेचाही यावेळी निषेध करून बदलापूर, कलकत्ता, कोल्हापूर घटनेतील नराधमांवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. यावेळी काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा पठाण दुर्राणी यांनी अशी प्रतिक्रिया दिली की महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणली आहे, परंतु महाराष्ट्रात परंतु महाराष्ट्रात महिलांवर, लहान मुलींवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना पाहता लाडकी बहीण सुरक्षा योजना आणण्याची गरज आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. आज करण्यात आलेल्या आंदोलनात पठाण दुर्राणी खानम, मैमुना अंजुम, झरीना बेगम, माहीन, नबीला, विमल थोरात, मथुरा वायवळ, बबिता नरवाडे, करुणा राऊत, सुनीता मोरे, शीला दिपके, वेणुबाई कांबळेसह काँग्रेसच्या पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. Aawaz Apla marathi news चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.